गेटवे परिसरातील प्रवासी जेट्टीला सर्वोच्च न्यायालयाचा हिरवा झेंडा मिळालाय. या प्रवासी जेट्टी प्रकल्पाच्या विरोधातील सर्व याचिका न्यायालयाने फेटाळल्या आहेत. आता गेटवे ऑफ इंडियाच्या शेजारी नवीन प्रवासी जेट्टी उभारण्याचं काम सध्या जोरदार सुरू आहे. यामुळे वाहतूक कोंडीचा त्रास कमी होऊन सागरी पर्यटनाला चालना मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रवासी जेट्टी प्रकल्पाच्या विरोधात 3 याचिका दाखल करण्यात आल्या. या तिन्ही याचिका सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वी फेटाळल्या. न्यायालयाच्या या निर्णयामुळे प्रवासी जेट्टी प्रकल्पाचा आता मार्ग मोकळा झालाय आणि लवकरच नवीन जेट्टी इथे उभारण्यात येणार आहे. या संपूर्ण गेटवे ऑफ इंडियाच्या जेट्टी प्रकल्पाचं नक्की वैशिष्ट्य काय आहे ते आपण जाणून घेऊयात. गेटवे ऑफ इंडियाजवळ नवीन प्रवासी जेट्टी आणि टर्मिनल्स साधारण 1.5 एकर समुद्र क्षेत्रावर उभारलं जाणार आहे. गेटवे ऑफ इंडियापासून 250 मीटर अंतरावर असलेलं हे जेट्टी प्रकल्प असणार आहे. प्रकल्पात 150 वाहनांच्या पार्किंगची सोय, VIP प्रतीक्षालय, तिकीट काउंटर, प्रशासकीय कार्यालय व समुद्रात खांबांवर उभारण्यात येणारी टेनिस टर्मिनल्स जेट्टी असणार आहे. 2 वर्षात साधारण हा प्रकल्प पूर्ण होईल. या प्रकल्पामुळे गेटवे ऑफ इंडियावरून सर्व बोटींची वाहतूक पुन्हा सुरू होईल. या प्रकल्पामुळे सध्याची गर्दी कमी होईल, तसेच जुन्या सुविधांचे अपग्रेडेशन होईल. जेट्टीमध्ये एकाच वेळी 20 बोटी सामावून घेण्याची क्षमता असेल, ज्यामुळे त्याचे कामकाज सुरळीत होईल. टर्मिनल्स इमारतीमध्ये 350 लोकांची क्षमता असलेले amphitheatre, berthing jetty, approach jetty, अग्निशामक सुरक्षा आणि CCTVही असतील. शिवाय बागकाम आणि सुशोभीकरणाचंही काम यामध्ये केलं जाणार आहे. प्रस्तावित प्रकल्पात VIP lounge तसेच फूड कोर्ट, कॅफे आणि 150 कारसाठी पार्किंगची सुविधा असल्यामुळे 80 बाय 80 मीटरचा टर्मिनल प्लॅटफॉर्म बांधण्यात येणार आहे. समुद्रात 570 मीटर आणि 10 बोर्डिंग प्लॅटफॉर्मसह 203 मीटर रुंदीचा टेनिस रॅकेट आकाराचा जेट्टी तसेच स्टील्सवर ओपन एअर ॲम्प्लिथिएटर हे डिझाईनचा गाभा असणार आहेत. एकूण बिल्डअप एरिया 25,116 चौरस मीटरपेक्षा जास्त असणार आहे. असा हा भव्य दिव्य असा प्रकल्प गेटवे ऑफ इंडियाला नक्कीच नवी ओळख देईल आणि पर्यटनालाही चालना देईल. एकूणच तुम्हाला या प्रकल्पाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.